नमस्कार मित्रमैत्रिणींनो, काल चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित झालेला छावा हा संभाजी राजांचा चित्रपट पाहिल्यानंतर माझ्या मनात असा प्रश्न आला की संभाजी राजांचं नंतर काय झालं असेल, तर यासाठी त्यांची सर्व माहिती गोळा करण्याचा मी प्रयत्न केला आणि तो आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायचा माझा हा छोटासा प्रयत्न आहे. आवडला व्हिडिओ तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. चला तर मग आता आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जय शिवराय, जय शंभूराजे. 11 मार्च 1689 तो काळा दिवस. त्या औरंग्यानं वळूद तुळापूर येथे संभाजी राजांना हालहाल करून ठार मारलं. आधी त्या औरंग्यानं शंभूराजांचे डोळे काढले होते, जीभ छाटली, संपूर्ण शरीराची कातडी काढून घेतली, त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिला. त्यानंतर त्यानं राजाचं एक एक अवयव वेगळा करून औरंग्याच्या आज्ञेवरून त्यांचा तो तुकडे केलेला देह इंद्रायणी भीमेच्या काठी टाकून देण्यात आला. आत्तापर्यंत राजाचं शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा देखील आज राजांचा तो तुकडे झालेला देह आपल्यात सामावलेला पाहून जणू रडत होती. ते विखुरलेले तुकडे पाहून तिचंही हृदय जणू तुटत होतं. राजाचं ते शौर्यानं भरलेलं रक्त आज तिच्या पाण्यात मिसळत होतं. त्या रक्ताची अंगार इतकी होती की त्यामुळं भीमा इंद्रायणीचं पाणी देखील थरारत होतं. आपल्या शंभूराजांचा देह विच्छिन्न अवस्थेतील तुकड्यांमध्ये तिच्या पाण्यामध्ये पडला होता. इतका शूर राजा, पण आज मात्र राजाच्या त्या शरीराच्या तुकड्यांपाशी जाण्याची कुणाचीही हिंमत होत नव्हती. औरंग्यानं तसा आदेशच काढला होता. त्यानं फरमान सोडलं होतं की कोणी जर का शंभूराजांच्या शरीराला हात लावला तर त्याचे देखील हेच हाल होतील जे राजांचे झाले. औरंग्यानं दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यांवरील लोक देखील त्या इंद्रायणीच्या काठी जायला थरथर कापत होती. रात्रभर ते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यात तसेच पडून होते. आपल्या शूरवीर राजाची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील रडू पाहत होती. अरे, ज्या राजानं तुमच्यासाठी आपलं जीवन दान केलं त्यांच्यासाठी पुढे व्हा असं जणू आव्हान करत होती. पण लोक मात्र भीतीनं आपापल्या घरात लपून बसले होते. पाहता पाहता सकाळ झाली. रात्रीचा तो गुडूप अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरणं सर्वत्र पसरू लागली. त्या गावात राहणारी जनाबाई ही परटिणीचं काम करत होती. ती पाटलांच्या घरी कपडे धुवायचं काम करत असे. नेहमीप्रमाणे त्या दिवशी देखील ती पाटलांच्या घरी कपडे घेऊन नदीच्या काठी कपडे धुण्यासाठी आली होती. जेव्हा ती धुणं धुवायला बसली तेव्हा तिला ते रक्तानं माखलेले तुकडे नदीकाठी पडलेले दिसले. तिला प्रथमतः कळलंच नाही की ते तुकडे म्हणजे आपल्या शूरवीर राजाचे आहेत. तिला असं वाटलं की एखाद्या मेंढराचे तुकडे तिथे पडलेले आहेत, कारण तिथे तिने जवळ जाऊन पाहिलं नव्हतं. कपडे धुत असताना एक आतडं तिच्या हाती आलं तेव्हा तिनं ओरडून म्हटलं की माणसानं साऱ्या लाजा सोडल्या, आता अशी आतडी देखील पाण्यामध्ये सोडायला लागले. तेव्हा तिथे जवळच असलेला मेंढपाळ म्हणाला की हे आतडं आपल्या छत्रपती शिवरायांच्या मुलाचं म्हणजे संभाजी राजांचं आहेत. काल औरंग्यानं राजाचे तुकडे करून या पाण्यात फेकले. तू तिथे जाऊ नकोस, नाहीतर औरंग्याची लोकं येतील आणि तुला पकडून नेतील. त्या औरंग्याच्या भीतीमुळे सारी लोकं आज घरात दडून बसली आहेत. तू देखील घरी निघून जा. आपल्या संभाजी राजांच्या शरीराचे तुकडे हे ऐकल्याबरोबरच तिच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागलं. तशीच उठली आणि गावाकडे पळाली. ती दामाजी पाटलांच्या वाड्यात आली. आता मात्र सर्वत्र शंभूराजांच्या मृत्यूची बातमी पसरली होती. बघता बघता सर्व गावातली लोक पाटलांच्या वाड्याभोवती जमा झाले. आपल्या राजाची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते. प्रत्येकजण अश्रू गाळत होता. तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहत होते. ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले की आपल्या शिवाजी महाराजांच्या लेकाचं रक्त हाडमास आपल्या गावात आलेले आहेत. हे असंच नदीकिनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलेलो आहोत. या गोष्टीचं खूप दुःख वाटत आहे. गोरखनाथांचे हे बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद महार लांबूनच बोलला, तुमचं बोलणं खरं आहे. आपल्या शिवाजीराजांनी आपल्यावरती, आपल्या मुलाबाळांवरती, आपल्या मुलांवरती केलेले उपकार कमी आहेत का? आज त्यांच्या लेकराची आतडी कोतळा गाव शिवाराच्या बाहेर पडावा आणि आपण मात्र मूग गिळून गप्प बसावं, हे शोभून नाही दिसत. तेव्हा तेथे असलेले दामाजी पाटील म्हणाले, तुम्ही सर्व म्हणताय ते खरं आहे. जितकं तुम्हाला वाईट वाटतं आहे त्यापेक्षा जास्त वाईट मला वाटत आहे. पण करणार काय? गावच्या सभोवताली 4-5 लाख मुघल सैनिकांचा तळ पडलेला आहे. त्या बादशहाची ताकद खूप मोठी आहे. रक्तमासाला कोणी शिवू नये असं त्यानं फरमान काढलेलं आहे. तेव्हा एकानं म्हटलं, खरं आहे, कारण पंचक्रोशीतल्या साऱ्या गावातील लोक गप्प बसलेले आहेत, तर मग आपणच पुढाकार का घ्यावा? हे सारं ऐकून गावकरी आपापल्या घराकडे परतले. भाकर खाऊन सगळेजण पडले होते.
पण झोप मात्र तशी कुणालाच येत नव्हती. सगळेजण विचारांच्या गुंत्यामध्ये होते. पण ती जनाबाई मात्र खूप जिद्दीची बाई होती. आपल्या राजासाठी आपण काहीतरी करावं हे तिच्या मनानं पक्कं केलं होतं. ती सरळ पाटलिणीच्या वाड्यावर गेली आणि तिनं आजूबाजूच्या स्त्रियांना गोळा केलं. शिवाजी राजे आणि संभाजी राजांविषयी गोष्टी काढून ती एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागली. आणि त्यातच राजाच्या आठवणीनं सगळ्यांचेच काळीज हेलावून गेले होते. असे बोलता बोलता रात्र बरीच झाली, पण कोणीही आपल्याला घरी जाण्यासाठी हलत नव्हतं. आपण काहीतरी केलं पाहिजे ही एकच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती. तेव्हा त्या पाटलिणीने मंदिरातील गोरखबुवांना बोलावून घेतलं आणि हे सारं पाहत असणारा तो गोविंद पुन्हा तिथे येऊन पोहोचला आणि आपल्या हातातील काठी खाली ठेवली आणि दूर बसून राहिला. थोड्या वेळानं बोलू लागली की जर आम्ही संभाजी महाराजांचं मांस गोळा करून आणलं आणि त्याला अग्नी दिली तर बादशाह करून करून आम्हाला काय करणार आहे हो? गाव जाळेल इतकंच ना. आता तिच्या बोलण्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली. तेव्हा गोरखनाथ बुवा देखील म्हणाले की आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे जर का आपल्याला आपल्या चावडीत किंवा नदीकिनारी एखादं बेवारस मृत शरीर जरी आढळलं तरी आपण काय करतो, त्याला अग्नी दिला पाहिजे आणि त्याला मुक्ती दिली पाहिजे असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे. तेव्हा लांबूनच त्या गोविंदानं आवाज दिला आणि सांगितलं की इथे तर आपल्या शिवाजीराजांच्या मुलाचे तुकडे नदीकाठी पडले आहेत. आम्ही मात्र सगळे नामर्दासारखे बांगड्या घालून गप्प बसलो आहोत. ज्या राजानं आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही तिथं आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहोत. हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू माय भवानी सळसळली. चला नदीकाठी आपल्या राजाचे तुकडे गोळा करून आपल्या राजाला अग्निसंस्कार देऊ. सर्वत्र एकच आवाज उठला. सर्वत्र काळाभोर काळोख होता. पण त्यावेळी त्या सर्व लेकींच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला होता. साऱ्या जणी आपल्या पदराला खोचत नदीकडे निघाल्या. तो होणारा गलका दामाजी पाटलांच्या कानावर देखील गेला. आतमध्ये झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आले आणि ते आपल्या पत्नीस म्हणाले, कारभारीणबाई, हे काय चालवलंय? बादशाच्या हे लक्षात आलं तर काय होईल हे कळतं आहे का तुम्हाला? तेव्हा पाटलीण म्हणाली, माझ्या शिवाजीराजाचा लेकराचं मांस घारी गिधाडांना देण्यापरीस ते आपण आणलं तर काय वाईट? असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला? सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं घर.
निघतो आम्ही. पाटलीण रागानेच वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबरच जनाबाई आणि त्या वडू गावातील सर्व स्त्रीशक्ती देखील झपाट्याने बाहेर पडली. त्यांची पावलं नदीच्या दिशेने झपाझप पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे चालत होता. सर्वजण नदीकाठी पोहोचले. सर्वत्र अंधार होता. शिवाय गावाभोवती पडलेल्या बादशहाच्या फौजेची भीती देखील होती. बायांनी पाठीमागे पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होती. त्या पुरुष मंडळीमध्ये दामाजी पाटील देखील होते. आता मात्र मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंग्याचे सैनिक गाढ झोपी गेले होते. सर्व गावकरी दबकत दबकत त्या नदीच्या किनारी आले. तिथे त्यांनी कुडाचा चुल्हा पेटवला. मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधाशोध करू लागले. राजांचे कान, बोटे, हाताचा तुकडा असे एक एक अवयव त्यांना सापडू लागले. गावकऱ्यांनी आपले डोक्याचे पागोटे सोडले आणि त्यामध्ये राजाचे येथील मांसाचे तुकडे, शरीराचे अवयव गोळा केले. त्या अंधारातच ते मांसाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले. काही जणांनी आपापल्या घराकडे धाव घेतली आणि कुणी शेणकोटे आणली, कुणी लाकूडफाटा आणला. दहनाची सर्व तयारी झाली. पण तेव्हा मात्र सर्वांना एकच प्रश्न पडला, राजाची चिता रचायची कोणाच्या जागेत? दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवर पाणी सोडायला तयार होते. पण त्यांची जमीन ही कोसभर अंतरावरती होती. त्या जागेतून बादशहाचा तळ देखील अगदी जवळच होता. बाकीचे जमीन मालक आपल्या जमिनी देण्यासाठी घाबरलेले होते. सर्व गाव एकमेकांमध्ये कुजबुजत होता. लोकांची ही कुजबूज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंदा पुढे आला. गाव शिवाराजवळच्या आपल्या जमिनीकडं त्यानं बोट केलं आणि म्हणाला, ही आम्हा महारांची वतनी जमीन आहे. इथं आमच्या जमिनीत अग्नी द्या. शंभूराजांना समजा पुढे जाऊन बादशहाच्या लोकांचे संकट आलं तर आम्ही कुठेही निघून जाऊ. आम्हा गरिबांच्या ताटात घुगऱ्या खाणारा हा राजा आहे आणि आपला शंभूराजा हे आम्ही विसरू शकत नाही. मग तिथं त्या गोविंदाच्या जागेमध्ये सरण रचलं गेलं आणि बादशाची फौज खबर मिळाली. बादशाच्या फौजला जर खबर मिळाली तर गावात येऊ शकत होती. म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरण्या ताठ्या पोरांना तिथे उभं राहून लक्ष ठेवायला सांगितलं. अचानक वैरी जर का आक्रमण करायला आले तर त्यांना वेशीच्या बाहेरच अडवा. गोफणीतल्या दगडाने प्राण गेले तरी चालतील, पण अग्निसंस्कारामध्ये अडथळा येता कामा नये, असं फरमान पाटलांनी त्या तरुणांना दिलं. गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिलं. शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडाधडा पेटू लागली. त्या ज्वाला त्या काळाकुट्ट आसमानाला भेडू लागल्या. सगळे गावकरी ढसाढसा रडत होते. स्त्रिया धाय मोकलून रडत होत्या. लोक गुरासारखे हंबरडा फोडत होते. आर रायगडाच्या राजेश्वरा, कुठून कुठे आलास रे पाखरा, अर शंभू राजा, अर शंभू राजा. सर्वांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. तांबडं फुटायच्या आधीच चिता बुजवली गेली. शंभूराजांची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावले. शंभूराजांची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली गेली. ते गोविंद महार म्हणजेच रायप्पा महार यांचा मावसभाऊ, त्या जनाबाईचे, राधाई पाटलिणीचे आणि त्या गावातील लोकांचे आणि गोविंद महार यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही. तो मरणारा औरंग्या फक्त मेला, पण आपले शंभूराजे मात्र अमर झाले. जय भवानी, जय शिवाजी.